Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. प्रेमाची गोष्ट या सिरियलमध्ये येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, श्रावणी हर्षवर्धनना म्हणत असते की आदित्य आजही काउन्सिलिंगला गेला असेल ना, बघूया तिकडे काउन्सिलिंगच्या नावाखाली काय चालू आहे. आणि श्रावणी तिथून निघून थेट गोखल्यांच्या घरी येते. इकडे सागर मुक्ताला कन्व्हिन्स करत असतो की प्लीज मला एकदा माझ्या मुलाला भेटून दे, मी फक्त एकदा त्याला बघेल, त्याच्याबरोबर खेळेल, प्लीज तो एवढ्या जवळ आहे, एकशे एकमध्ये आहे, मला जाऊन दे ना प्लीज. आणि मुक्ता मात्र त्याचा केविलवाणा चेहरा बघून होकारार्थी मान हलवते. इकडे श्रावणी माधुरी गोखलेंच्या घरी येते आणि त्यांना म्हणते की कुठे आहे माझा मुलगा आदित्य, कुठे आहे? त्या काही बोलणार तेवढ्यातच श्रावणी त्यांना ढकलून आतमध्ये घरामध्ये प्रवेश करते. इकडे बघते तर काय, आदित्य एका विदूषकाबरोबर खेळत असतो. कोण आहे हा विदूषक? आदित्य का त्याच्याबरोबर खेळतोय? हे सगळे प्रश्नाचे उत्तर श्रावणीला भेटेल का? आणि श्रावणीला खरं कळेल का की तो विदूषक सागरच आहे? मुक्ता आणि मद माधुरीचा हा प्लॅन किती सक्सेसफुल होईल का श्रावणी तो प्लॅन पकडणार? सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये नक्की काय होणार. Till then enjoy my channel, bye, take care.